मिरज पूर्व भागासह सांगली जिल्ह्यातील शेतकरी बंधू भगिनींसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर आणि दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कृषीटेक ड्रोन सेवा एरंडोली, वेगवान आणि प्रभावी सेवा. आमची वैशिष्ट्य: 1 एकर जमिनीसाठी केवळ 8 मिनिटात फवारणी पूर्ण. 1 एकर जमिनीसाठी फक्त 10 लिटर पाणी आणि औषधांच्या मिश्रणामध्ये काम पूर्ण. कामाचा वेळ कमी, पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत जास्त जलद सेवा. DGCA प्रमाणित ड्रोन, लायसन्स पायलट, ॲडव्हान्स क्षेत्रफळ मॅपिंग, सर्व प्रकारच्या फवारणीची सोय. संपर्क श्रावण नलवडे, मोबाईल क्रमांक 8766566235 आणि 7666837399. राकेश पाटील, 8668223427. ड्रोनद्वारे सर्व पिकांवरती औषध फवारणी करून मिळेल. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सावर्डे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक दादासो माने सर यांचा वाढदिवस व सेवानिवृत्ती कार्यक्रम काल संपन्न झाला. माने सर म्हणजे आजचे संत गाडगे बाबा. स्वच्छतेची आवड असणारे एक व्यक्तिमत्व. 2018 ते आजपर्यंत शाळेची धुरा सांभाळणारे व्यक्तिमत्व. शिस्तप्रिय, तेवढेच प्रेमळ व्यक्तिमत्व. शाळेत भौतिक सुविधा, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन यात मोलाचा वाटा. आज आम्ही या व्यक्तिमत्वाला पोरके झालो आहोत. त्यांनी पुढील आयुष्य आनंदात जगावे हीच एक प्रार्थना. आज त्यांनी सर्व मुलांना स्नेहभोजन दिले. काही मुलं भावूक झाली. या कार्यक्रमाला गट शिक्षण अधिकारी चव्हाण साहेब, विस्तार अधिकारी पवार साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील माने, चिंचणी शाळा क्रमांक 1चे रखटे सर, शाळा क्रमांक 2चे माने सर, पाटील, मोहिते मॅडम उपस्थित होत्या. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक डांगे सर यांनी केले. शाळेतील शिक्षक व विद्यार्थी यांची भाषणं झाली. दीपक काळे यांनी आभार मानले. शाळेचा एक आधारवड असणारे व्यक्तिमत्व निवृत्त झाले. यापुढेही येत राहा, यायला लागतंय, असं भावनिक मनोगत यावेळी व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचं संयोजन दिलीप पाटील व सर्व सहकार्यांनी केले.